नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार पंचवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार, जे पोलीस भरतीसाठी किंवा इतर स्पर्धे परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे दोनशे तेरावा. या पाठमध्ये आपण वीस ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक देखील करायचं, तसेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणता देश हा जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडलेला आहे? तर जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओ. तर ही जी काही डब्ल्यू एच ओ ही संस्था आहे बघा किंवा संघटना आहे, तर यामधून बघा पर्याय क अमेरिका. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष होताच अमेरिका हा जो काही देश आहे बघा, तर तो जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओमधून नुकतंच बाहेर पडलेला आहे. आता जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडलेला आहे, तर जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली होती सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्याची स्थापना झाली होती. आणि त्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? भरपूर प्रश्न हा पडलेला आहे बघा पोलीस भरतीमध्ये. तर डब्ल्यू एच ओची जे काही मुख्यालय आहे बघा, तर ते जिनेवा स्वित्झर्लंड याच ठिकाणी आहे. त्यानंतर डब्ल्यू टी ओचे मुख्यालय देखील त्याच ठिकाणी आहे बघा. जागतिक व्यापार संघटनेचे, जागतिक व्यापार संघटना आणि जागतिक आरोग्य संघटना या दोन्ही संघटनेचे मुख्यालय हे जिनेवा स्वित्झर्लंड याच ठिकाणी आहे. जर आपण याचे प्रमुख पाहिले तर टेड्रस गॅब्रायसस हे बघा डब्ल्यू एच ओचे सध्याचे महासंचालक किंवा प्रमुख आहेत बघा जागतिक आरोग्य संघटनेचे. दुसरा प्रश्न आहे, देशातील पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी ही कोठे सुरू होणार आहे? तर देशातील पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी ही आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी बघा सुरू होणार आहे. चालवणार कोण आहे? तर बघा जे एन पी टी हे बघा या टॅक्सीला चालवणार आहे, जे एन पी टी. तर देशातील पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी ही आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी सुरू होणार आहे. मित्रांनो, महत्त्वाचे जे काही पहिले सुरू झालेले आहेत बघा, तर ते देखील आपण इथे कव्हर करणार आहोत. तर मुंबईतील पहिली पॉड टॅक्सी ही कोठून कोठे धावणार आहे? तर बघा मुंबईतील पहिली पॉड टॅक्सी ही वांद्रे ते कुर्ला या दरम्यान धावणार आहे, वांद्रे ते कुर्ला या दरम्यान. त्यानंतर देशातील पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो ही कोठे सुरू झाली होती? तर देशातील पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो ही कोलकाता या ठिकाणी बघा सुरू झाली होती. त्यानंतर देशातील पहिली वॉटर मेट्रो ही कोणत्या ठिकाणी सुरू झाली? तर बघा कोचीन या ठिकाणी देशातील पहिली वॉटर मेट्रो ही सुरू झाली. त्यानंतर देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन, देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन ही देखील आपल्या महाराष्ट्रातील मुंबई याच ठिकाणी बघा सुरू झालेली आहे. देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन, तसेच देशातील पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी, त्यानंतर देशातील पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस, या तिन्ही ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा तर त्या आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी बघा सुरू झालेल्या आहेत. त्यानंतर महत्त्वाचा एक प्रश्न आहे बघा, देशातील पहिली जी काही नमो भारत रॅपिड रेल्वे आहे बघा, जिचं जुनं नाव होतं वंदे भारत मेट्रो, तिचं नामकरण करून आता दे-, नमो भारत रॅपिड रेल्वे असं करण्यात आलेलं आहे. तर ही जी काही न-, देशातील पहिली नमो भारत रॅपिड रेल्वे आहे बघा, तर ती कोणत्या दोन ठिकाणावर धावली? तर बघा अहमदाबाद ते भुज, गुजरातमधील अहमदाबाद ते भुज या दरम्यान धावली बघा देशातील पहिली नमो भारत रॅपिड रेल्वे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर पुढचा चौथा प्रश्न आहे, सॉरी तिसरा प्रश्न आहे, पहिल्या पुरुष खो खो विश्वकप दोन हजार पंचवीसचा विजेता कोणता देश बनलेला आहे किंवा कोणता संघ बनलेला आहे? तर याचं उत्तर सांगण्या अगोदर पहिलाच जो काही पुरुषांचा तसेच महिलांचा खो खो विश्वकप पार पडला बघा, तर तो याचे आयोजन आपल्या आपल्या भारतामध्ये भारतामध्ये करण्यात आले होते. आणि या खो खो विश्वकप दोन हजार पंचवीसमध्ये आपला भारतच नेपाळ या देशाला हरवत नेपाळ या देशाला हरवत आपल्या भारताने पुरुषांचा तसेच महिलांचा दोन्हींचा बघा खो खो विश्वकप हा जिंकलेला आहे. आता याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. आयोजन आपल्या भारतामध्ये करण्यात आले होते. दर दोन वर्षांनी खो खो विश्वकप हे आयोजित केले जाते. त्यानंतर पुरुषांचा जो संघ होता बघा खो खोचा, तर याचे कर्णधार कोण होते? तर याचे कर्णधार होते बघा प्रतीक वायकर. प्रतीक वायकर हे याचे कर्णधार होते. त्यानंतर भारताचा जो काही खो खोचा जे काही हे संस्था आहे बघा, तर त्याचे प्रमुख कोण आहेत? प्रमुख तर सुधांशू मित्तल. सुधांशू मित्तल हे भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष आहेत बघा सध्याचे. त्यानंतर यामध्ये चोवीस देशातील एकवीस पुरुष संघ आणि वीस महिला संघ सहभागी झाले होते. किती तर चोवीस देशातील एकवीस पुरुष संघ आणि वीस महिला संघ सहभागी झाले होते. जर आपण याच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती पाहिली तर जी काही पुरुषांची ट्रॉफी होती बघा, तर ती निळ्या रंगाची आणि महिलांची ट्रॉफी ही हिरव्या रंगाची. शुभंकर काय होते तर तेजस आणि तारा हे यावर्षीचे बघा शुभंकर होते खो खो विश्वकप दोन हजार पंचवीस साठीचे.
आता हा कोणत्या देशाचा पारंपरिक खेळ आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर खो खो हा आपल्या भारताचा पारंपरिक खेळ आहे. याची ज-, याचा जर उगम पाहिला तर याचा उगम आपल्या महाराष्ट्रातून झालेला आहे बघा, आपल्या महाराष्ट्रातून झालेला आहे. त्यानंतर बाळ गंगाधरांनी खो खोचे पहिले नियम हे पुस्तक देखील लिहिलेले आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, खो खोचे पहिले नियम हे पुस्तक कोणी लिहिले होते? तर बाळ गंगाधरांनी खो खोचे पहिले नियम हे बघा पुस्तक लिहिले होते. पुढचा प्रश्न पाहूया, बिग बॉस अठराचा विजेता खालीलपैकी कोण ठरलेला आहे? तर नुकतंच बिग बॉस सीझन अठरा हे पार पडले असून त्याचा विजेता पर्याय ब करणवीर मेहरा हा बघा बिग बॉस अठराचा विजेता ठरलेला आहे. मुन्नावर फारुकी ह्या बिग बॉस सतराचा विजेता ठरला होता. बिग बॉस सोळाचा विजेता होता एम सी स्टॅन आणि सूरज चव्हाण हा मराठीचा जो काही बिग बॉस होता बघा तर त्याचा विजेता होता. पुढचा पाचवा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे मुख्य न्यायमूर्ती म्हणून आलोक आराधे यांनी शपथ घेतलेली आहे? तर पर्याय अ मुंबई उच्च न्यायालयाचे अठ्ठेचाळीसावे मुख्य न्यायमूर्ती म्हणून आलोक आराधे यांनी शपथ घेतलेली आहे. ते अगोदर तेलंगणा या राज्याच्या, अ, मुख्य सॉरी या राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती होते. ते आता महाराष्ट्रातील मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती बनले असून महाराष्ट्राचे जे काही, अ, देवेंद्र कुमार उपाध्याय आहेत बघा, तर ते आता दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश किती आहेत? तर एकावन्न आहेत. आता ते कोण आहेत? तर संजीव खन्ना. संजीव खन्ना हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश आहेत, एकावन्नवे. पन्नासावे होते डी वाय चंद्रचूड. पुढचा सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून पर्याय क दिनेश वाघमारे, दिनेश वाघमारे यांची निवड करण्यात आलेली आहे. देशातील केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? राजीव कुमार हे केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आता एस चोकलिंगम कोण आहेत? तर हे बघा महाराष्ट्र राज्याचे निवडणूक अधिकारी आहेत बघा, निवडणूक अधिकारी. पुढचा सातवा प्रश्न आहे, अमेरिका राष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? तर अमेरिका राष्ट्राचे अध्यक्ष म्हणून सत्तेचाळीसावे अध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतली असून प्रश्न काय आहे, अमेरिका राष्ट्राचे उपाध्यक्ष, तर अमेरिका राष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून जे डी वान्स यांनी बघा शपथ घेतलेली आहे. जो बायडन हे अमेरिकेचे शेहेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष होते, सत्तेचाळीसावे बनलेत आता डोनाल्ड ट्रम्प.
पुढचा आठवा प्रश्न आहे, केंद्रीय मनुष्य व विकास मंत्रालयाच्या राष्ट्रीय मानांकन संरचना संस्थेनुसार दोन हजार चोवीसच्या मानांकन यादीत पहिल्या स्थानावर कोणती संस्था आहे? तर पर्याय ड I A R I Delhi ही जी काही संस्था आहे बघा, तर ती दोन हजार चोवीसच्या मानांकन यादीत पहिल्या स्थानावर आहे. तर यामध्ये बघा जे काही कृषी विद्यापीठ मानांकन ची यादी आहे बघा, तर त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील कोणत्याही कृषी विद्यापीठाचा समावेश नाही. महाराष्ट्रातील जर प्रश्न विचारला कोणत्या कृषी विद्यापीठाचा यामध्ये समावेश आहे, तर महाराष्ट्रातील कोणत्याही कृषी विद्यापीठाचा यामध्ये समावेश नाही. जी काही दोन हजार तेवीसची कृषी विद्यापीठाची मानांकन यादी होती बघा, तर त्यामध्ये दोन हजार तेवीस सांगतोय हा, दोन हजार चोवीसच्या यादीमध्ये महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठाचा समावेश नाही. दोन हजार तेवीसमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, राहुरी या ठिकाणी जे काय आहे बघा कृषी विद्यापीठ महात्मा फुले यांचे, तर त्या कृषी विद्यापीठाचा त्यामध्ये समावेश होता, परंतु यावर्षी याचा समावेश नाही. महाराष्ट्रातील कोणत्याही कृषी विद्यापीठाचा समावेश नाही. पुढचा नवा प्रश्न आहे, दोन हजार सत्तावीस साली दुसरी खो खो विश्वचषक स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ती होणार आहे पर्याय ड बर्मिंगम इंग्लंड या ठिकाणी बघा दोन हजार सत्तावीस साली दुसरी खो खो विश्वचषक स्पर्धा ही होणार आहे. पहिली पार पडली आपल्या भारतामध्ये आणि त्याचे विजेतेपद आपल्या भारतानेच पटकावलेले आहे. दुसरी होणार आहे आता इंग्लंड या देशामध्ये, बर्मिंगम हे स्थान असणार आहे. की कोणत्या वर्षी होणार आहे? तर दोन हजार सत्तावीस साली होणार आहे. दर दोन वर्षांनी भरवली जाणार आहे खो खो विश्वचषक स्पर्धा. पुढचा दहावा प्रश्न आहे, ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे पार पडला? तर नवी दिल्ली या ठिकाणी बघा, नवी दिल्ली या ठिकाणी ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीस हा पार पडला. याचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा करण्यात आले होते. पुढचा अकरावा प्रश्न आहे, केंद्राने नॅशनल हेल्थ मिशनला किती वर्षांची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पर्याय ब पाच. केंद्राने नॅशनल हेल्थ मिशनला पाच वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले भोनचे स्तूप हे कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न विचारला आहे. तर नुकतंच बघा राज्य संरक्षित स्मारक म्हणून भोनच्या स्तूपाला बघा मान्यता मिळाली आहे. आता हे जे काही भोनचे स्तूप आहे तर ते महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय क बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यात आहे बघा भोनचे स्तूप आणि याला बघा राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते देखील बघा बुलढाणा याच जिल्ह्यात आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, चीनने जियुक्वांग या सेंटरवरून किंवा या ठिकाणाहून कोणत्या देशाचा P R S C E zero one हा जो काही उपग्रह आहे तर तो प्रक्षेपित केलेला आहे? तर तो बघा पर्याय ब पाकिस्तान. पाकिस्तान देशाचा उपग्रह P R S C E शून्य एक हा जो काही उपग्रह आहे तर तो बघा चीनने प्रक्षेपित केलेला आहे. पुढचा पण तेरावा प्रश्न आहे, बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किती वर्षे पूर्ण झाली? तर पर्याय ब दहा. बेटी बचाव बेटी पढाव हा जो काही उपक्रम होता तर तो बावीस जानेवारी दोन हजार पंधरा साली सुरू करण्यात आला होता आणि दोन हजार पंचवीसमध्ये आता याला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, पंतप्रधान वाणी ही योजना कोणत्या विभागाने सुरू केलेली आहे? तर पर्याय ब दूरसंचार विभाग. या दूरसंचार विभागाने पंतप्रधान वाणी ही योजना नुकतंच सुरू केलेली आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, प्रगती मैदानातील भारत मंडपममध्ये भरलेल्या भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले किंवा कोणाच्या हस्ते झाले? तर नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते बघा भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचे उद्घाटन हे प्रगती मैदानातील भारत मंडपम या ठिकाणी बघा करण्यात आले. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडींचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.